डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर शहराच्या उपनगर भागातील बोल्हेगाव येथील दरोड्याची उकल झाली आहे. तोफखाना पोलिसांनी अवघ्या बारा तासामध्ये दरोड्यातील पाचही आरोपींना बेड्या ठोकल्या. या आरोपींच्या गाडीतून साडेचार किलो गांजाही हस्तगत केला गेला. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली गेली. बोल्हेगाव या ठिकाणी अविनाश मांडगे यांच्या मोपेड वाहनाला चारचाकी वाहनानं धडक देऊन त्यांना खाली पाडून त्यांच्याकडील सतरा हजार रुपये किमतीचा मोबाईल हँडसेट आणि दोन लाखांची रोकड बळजबरीने हिसकावून चारचाकी वाहनातून पळून गेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. तर हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळं या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक कोकरे यांनी पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची पथकं तयार केली. या घटनेतील आरोपी होंडा सिटी कारनं कल्याण रोडनं नगरमध्ये येणार असल्याची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं या कारला ताब्यात घेतलं. तर कारची झडती घेतली असता साडेचार किलो गांजाही सापडलाय. या घटनेतील आरोपी प्रकाश रावसाहेब उमाप, प्रतीक सतीश सुडके, अनिल तुषार अनिल मोरे, बादल राजू बोराडे, चिकू भिंगारदिवे यांच्या घरामध्ये भाडोत्री अहमदनगर ओंकार ईश्वर कोरेकर. या घटनेत प्रकाश रावसाहेब उमाप, प्रतीक सतीश सुडके, तुषार अनिल मोरे, बादल राजू बोराडे आणि चिकू भिंगारदिवे यांना अटक केली गेली आहे.
तोफखाना पोलीस स्टेशन ते अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी बोलेगाव हद्दीमध्ये आम्ही पकडलेल्या आरोपींनी एका फिर्या फिर्यादीला गा गाडीने पाठीमागून धडक देऊन त्याला पाडून त्याच्याकडचे दोन लाख आणि दोन मोबाईल असे हिसकावून त्या डिक्कीतून घेऊन गेले होते. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना माननीय S P sir, additional sir आणि डी वाय एस पी sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डिटेक्शन टीमचे अधिकारी पी एस आय प पाटील, त्यांची टीम जपे, बाकी इतर सर्व अंमलदार यांनी तपास दुसऱ्या दिवशी तात्काळ बारा तासाच्या आत आम्हाला दोन आरोपींविषयी माहिती मिळाली. त्या दोन आरोपींना उचलल्यानंतर त्यांच्याकडून पुढील आरोपींची माहिती मिळाल्यानंतर बाकीचे तीन आरोपीही पकडले आणि सोबत गुन्ह्यात जी वापरलेली गाडी होती होंडा सिटी ब्लॅक कलरची, तीही गाडी ताब्यात घेतली आहे. सदर गाडीची आम्ही झडती केली असता त्या गाडीमध्ये आम्हाला जवळपास साडेचार किलो गांजा मिळालेला आहे. N D P S act अंतर्गत आम्ही त्यांच्यावर स्वतंत्र कारवाई करून त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि दोन आरोपीला दरोड्याच्या गुन्ह्यात अटक केलेली आहे. ह्या बाकी तीन आरोपी आम्ही नंतर वर्ग करून पुढील तपास करीत आहोत.
या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे आणि उपनिरीक्षक शैलेश पाटील हे करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.